नमस्कार मंडळी, Aaka's Kitchenमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. कसे काय आहात? बरे आहात ना? छानपैकी नागलीच्या पापड्या करण्याचं ठरवलं, त्याचा व्हिडिओ सर्वांसाठी मी दाखवत आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने नागलीच्या पापड्या बनवा, खूप छान होतात. नागली 2 दिवस भिजत टाका, तिसऱ्या दिवशी बांधून ठेवा, छान मोड येतात. मग सुकत ठेवा चांगलं. जर तुम्ही दिवसा सकाळी बांधून ठेवली आणि रात्रभर सुकवली ना, नागली मस्त वाळते आणि सकाळी दळून आणायची. त्या नागलीबरोबर तुम्ही गहू किंवा थोडेसे वाटीभर तांदूळ किंवा वाटीभर गहू टाकू शकता. दळून आणल्यानंतर छानपैकी कापडाने पीठ गाळून घ्यायचं आणि नंतर जो कोंडा असतोच ना तो पण गाळून घ्यायचा. त्याच्या पण दळून आणून पापड्या खूप छान होतात. नागलीमध्ये कॅल्शियम भरपूर असतं. भाजून तळून सगळ्या प्रकारे ह्या पापड्या खाता येतात. काही काही जण संध्याकाळी जेवणाच्या ऐवजी फक्त ह्या नागलीच्या पापड्या भाजून खातात. डाएटसाठी पण चांगल्या असतात. तुम्ही ह्या पापड्या नक्की करून बघा. त्यासाठी पीठ छान गाळून घेतल्यानंतर खिशीसाठी पीठ एका भांड्याने मोजून घ्या, तेवढंच भांडं भरून पाणी घ्या. पातेल्याला तेल लावा, त्यामध्ये ते पाणी टाका. पाणी छान उकळी येऊ द्या. मग त्यामध्ये दळलेल्या जिरे, ओवा, हिंग, पापडखार, तीळ, मीठ, थोडा खाण्याचा सोडा सर्व टाका आणि छान उकळू द्या. उकळी आल्यानंतर जेवढं पाणी घेतलंय तेवढंच पीठ भांड्याने मोजून घ्या. पीठ टाकल्यानंतर 5-10 मिनटं पिठाला चांगली वाफ येऊ द्या आणि नंतर मग ते पीठ घेरा. लगेच टाकल्या टाकल्या घेरू नका. झाकण ठेवून 5-10 मिनटं शिजल्यानंतर ते पीठ चांगलं घेरून घ्या. मग खाली गॅसवर तवा ठेवून त्यावर ते पातेलं ठेवून पिठाला चांगली वाफ येऊ द्या. त्यावर फडकं टाका ओलं करून, म्हणजे छान वाफ आल्यानंतर लाल लाल एकदम सुंदर पीठ तयार होतं. पीठ गोळा करून चारी बाजूनी तेल टाकायचं आणि मग ते पीठ पापडासाठी तयार होतं. म्हणजे पापड चिरत वगैरे नाही, एकसारखे छान पापड येतात आणि लाल लाल दिसतात पापड. नागली पचायला हलकी असते आणि थंड असते. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त नागली, नागलीची पेज, नागलीच्या भाकरी, डाएटवालेसुद्धा नागलीच्या भाकरी भरपूर प्रमाणात खातात. मग वाफवलेलं पीठ एका पिशवीत घेऊन छान मळून घ्यायचं. छान लाट्या करायच्या आणि मशीनने दाबून अथवा तुम्ही लाटूनही करू शकतात, पण आता सध्या सगळे मशीनने दाबूनच पापड करतात. छान दाबून दिवसभरात वाळून जातात. नागलीचे पापडाला काही असं खूप ऊन पाहिजे असं नाही, थोडे अर्धे वाळले नंतर उन्हात टाकले तरी नागलीचे पापड छान वाळतात. असे उन्हाळ्याच्या भरपूर रेसिपी असतात. तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी पाहिजेत, हव्यात, कोणत्या येत नाही नागलीचे पापड, नागलीचे पळी पापडसुद्धा करतात. ज्यांना कोणाला लाटता येत नाही, खिशी घेता येत नाही, त्यांनी नागलीचे पळी पापडसुद्धा बनवून खाऊ शकतात. असं काही नाही की नागलीचे खिशी घेऊनच पापड केले पाहिजे. नागलीचे साबुदाण्याच्या पापडांसारखे पळी पापड घालूनसुद्धा असेच पापड तयार होतात. मी केलेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. मस्त खा, मस्त राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा.